हे अशा प्रकारे हा उंच डोंगर आणि इथं आम्ही गेलो होतो का हो, बरोबर आहे ना? किती किती किलोमीटर येते हे अंतर?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर. आता हे लोक सर्व तिकडे चालले वरती दर्शनाला. अगोदर बैलगाडीने लोक शर्यत काढायचे, आता ट्रॅक्टर, सर्व शेतकरी ट्रॅक्टरवाले होऊन गेले आता, त्याच्यामुळे सर्वच दसरा हे चालले ट्रॅक्टर, ते निघाले ट्रॅक्टर. वाहू, याला म्हणता यंत्रयुग. आता आपल्या भारत देशामध्ये सुद्धा यंत्रयुग आल्यासारखंच आहे. किती जोमाने आणि जोराने चाललेत ते. हा तो उंच भाग.
बैलगाड्या खाली सापडते आपल्याला.
आपल्याला बैलगाड्या कुठे सापडतील आता?
खाली खाली.
खाली. हे बघा, याला म्हणतात दसरा. इकडं समोरून बैल येत आहेत जोरात, त्या आपल्या गाडीत घुसणी म्हणून मी इथंच थांबून गेलो. हा खरा दसरा.
थोडेसे काका आहे.
चला, ही एक गाडी गेली डोंगरांचा आणि उंच बाजूला हे गाव, वरती गाव. चला बघूया आता. हे बघा, हे बैलगाडा कुठं घुसून गेलं बघा. अरे अरे अरे, हा रस्ता इकडे आहे का? अरे अरे, हे लांबून गेला, कुठे चालले बघा. ते आता निघून गेले, पण ही मोटरसायकल चालले टोपीवाले. ती आहे फोर व्हीलर. हे पण जगमग करणारी गाडी, ही पण दसराच खेळायला चालली असं वाटतंय. आपण त्यांना बघू किती साईड दाबतो तो म्हणून. ही चालली गाडी दसरा खेळायला, हे पण चालले दसरा खेळायला.
बैलगाडी येते अजून.
आता समोरून बैलगाडी येते अजून. हे बघा, बैल चालवायची मजा बरी म्हणजे एक वेगळीच राहते आणि तो आनंद अजून मोजून 20 वर्ष दिसेल, नंतर यंत्रयोग येऊन जाईल पूर्ण. वाव, अरे वा, हे बघा कसे मज्जा येते. हे बघा, हे बघा, याला म्हणतात सर्जा राजाची जोडी.
हे चालले दसरा खेळून, ही गाडी बी चालली दसरा खेळून. दसरा खेळायला चालले लोक. दसरा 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 दसरा. किती मजा राहते खेडेगावामध्ये एकदम. हो सेठ, बरोबर आहे ना? आनंदी आनंद राहतो सर्वजण मजा. हे बघा ट्रॅक्टर चाललं. हॅपी दसरा.
कुत्र्याची बी.
हा लंगडा कुत्रा पण दसरा खेळायला चालला बघा बिचारा. अरे वाव, नटून तटून येते ट्रॅक्टर, नटून तटून येते. त्याच्यात संगीत पण आहे, गाणे पण वाजता येते. Wow wow wow, happy Dussehra Dussehra. आता आपण मित्रांनो, मी आता गावात आलोय. आता हे आहे हनुमानचं मंदिर आहे मारुतीचं. आता सर्व लोक इथं दसऱ्याचं सोनं चढवत आहेत आणि Hanuman chalisa पण चालू आहे. आपण इथली शूटिंग घेऊया, चला.
बोला जय हनुमान की. ओके.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय,
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
एका मित्राने मला आता चहाला बोलवलं, आता बघूया आपण चहा वगैरे घेऊ, त्यांच्या घरात जाऊ. असं खेड्यागावामध्ये फार प्रेम असतं लोकांमध्ये, आपुलकी असते. प्रत्येकजण एकमेकाला बाहेरगावची व्यक्ती जर आली तर प्रेमाने त्याला चहा पाण्याला बोलवतात, नमस्कार करतात, आदर सत्कार करतात. हे इकडे मराठवाड्यात फार आहे, पाहुणे म्हणून ते आदराने बोलत असतात. अशा प्रकारे खरोखर मराठवाड्यात अतिशय चांगलं आहे, माणुसकी, प्रेम, संबंध, आपुलकी अतिशय चांगली आहे. आणि मी पण ह्या मराठवाड्यामध्ये जवळजवळ 25 ते 22-25 वर्ष राहिलो आहे, त्यामुळे मला इकडचे फार इकडच्या लोकांची जी आवड आहे, जे समाजाबद्दल आपुलकी आहे, जे माणसांबद्दल आपुलकी आहे, ह्या गोष्टी या लोकांनी अजून जपून ठेवलेल्या आहेत. हे बघा कसे एकामेकाचे दर्शन घेत आहेत, आशीर्वाद घेत आहेत. आज दसरा आहे. अशा प्रकारे सर्व लोक एकामेकाचं दर्शन घेत आहेत, भेट घेत आहेत आणि असं वातावरण खेड्यातच तुम्हाला दिसायला मिळेल. हे बघा, आता ही व्यक्ती दरवाज्यात भेटली तरी त्यांनी नमस्कार केला. आता शहरात तर असं कोणी रस्त्यावर कोणासाठी एवढं झुकणार पण नाही. हे बघा किती छान वातावरण असतं खेड्यात, गर्दी आणि गर्दी. जे समाजाबद्दल आपुलकी आहे, जे माणसांबद्दल आपुलकी आहे, ह्या गोष्टी या लोकांनी अजून जपून ठेवलेल्या आहेत. हे बघा कसे एकामेकाचे दर्शन घेत आहेत, आशीर्वाद घेत आहेत. आज दसरा आहे. अशा प्रकारे सर्व लोक एकामेकाचं दर्शन घेत आहेत, भेट घेत आहेत आणि असं वातावरण खेड्यातच तुम्हाला दिसायला मिळेल. हे बघा, आता ही व्यक्ती दरवाज्यात भेटली तरी त्यांनी नमस्कार केला. आता शहरात तर असं कोणी रस्त्यावर कोणासाठी एवढं झुकणार पण नाही. हे बघा किती छान वातावरण असतं खेड्यात. एका मित्राने मला आता चहाला बोलवलं, आता बघूया आपण चहा वगैरे घेऊ, त्यांच्या घरात जाऊ. असं खेड्यागावामध्ये फार प्रेम असतं लोकांमध्ये, आपुलकी असते. प्रत्येक जण एकमेकाला बाहेरगावची व्यक्ती जर आली तर प्रेमाने त्याला चहा पाण्याला बोलवतात, नमस्कार करतात, आदर सत्कार करतात. हे इकडे मराठवाड्यात फार आहे, पाहुणे म्हणून ते आदराने बोलत असतात. अशा प्रकारे खरोखर मराठवाड्यात अतिशय चांगलं आहे, माणुसकी, प्रेम, संबंध, आपुलकी अतिशय चांगली आहे. हे गावातलं एक मंदिर, माता भवानीची स्थापना केलेली आहे. हे बाजूला महादेवाचं मंदिर, अतिशय मोठं मंदिर.